शिबिराचं आयोजन सध्या इथे करण्यात आलेलं आहे की त्यांच्या आरोग्याला लक्षात ठेवून अ, जसं वय वाढत चाललेलं आहे त्या हिशो त्याप्रमाणे आज त्यांच्यासाठी इथे सुंदर आणि छान प्रकारे इथे आज अशा प्रकारे हे आयोजन करण्यात आले. डॉक्टरांची टीम आहे, त्यांना सजेस्ट करते. तर अ, कशा प्रकारे इथे आयोजन आहे, आपल्याबरोबर समाजसेवक अ, राजेश नगराळे जी आपल्यासोबत जोडलेले आहेत, थेट आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, राजेशजी, अ, ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण हा उपक्रम राबवलेला आहे, का असं वाटलं तुम्हाला?
कारण आताच्या वेळेला सर्रास अ, ज्येष्ठ नागरिकांना गुडघ्याचे, कमरेचे, हाडाचे असे आजार असतात आणि अ, खरं तर काहींना रुग्णालयात जाणं परवडत नाही, पैशाअभावी गोष्टी राहतात. आताच मी एक मुद्दा हाती घेतला, शताब्दीसारखं हॉस्पिटल हे खाजगी ल- यांना देते, तर ते परवडण्याच्या पलीकडे असतं. म्हणून एक अ, आम्ही छत्रपती शिवाजी सेवा मंडळ आणि ह्या माझ्या सगळ्या माता भगिनींच्या सहकार्याने आम्ही इथे अ, हे शिबिर लावलेलं आहे ज्येष्ठ नागरिकांसाठीच आणि हाडाच्या संदर्भातले जेवढे आ- आदा आजार आहेत त्याच्यासाठी हे लावलेलं आहे. मंगलानंद हॉस्पिटलच्या सोबत घेऊन आम्ही हा- हे शिबिर इथे आयोजित केलेलं आहे.
अ, तर आपण बघितलं, राजेंद्र नगराळे यांनी खूपच सुंदर आणि खूपच छान प्रकारे इथे ज्येष्ठ नागरिकांसाठी अशा प्रकारे हे आयोजन त्यांनी केलं आहे. पुढाकार त्यांनी हाती घेतला आणि आपण पाठीमा लोक घरातून बाहेर काळजी घेणं फारच महत्त्वाचं आहे. आपल्याबरोबर महिला आहेत, मी थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, किती महत्त्वाचं आहे अशा प्रकारे हे शिबिराचं.
अ, आता कसं आहे, प्रत्येकालाच हॉस्पिटलचा खर्च परवडत नाही, तर त्याच्यामुळे कसं आता राजेंद्र नगराळे साहेब आहेत, हे नेहमीच प्रत्येक चांगले चांगले शिबिर इकडे राबवत असतात. आणि अ, आज जो हॉस्पिटलचा खर्च आहे तो मध्यमवर्गीय, इकडे सगळा स्लम एरिया आहे, तर मध्यमवर्गीय लोकांना परवडण्यासारखा नाही आहे. तर अ, मी तर सांगते प्रत्येक वेळेला अशी शिबिरं लावावी आणि आपल्याला पण समजतं ना, आ- आता या दैनंदिन जीवनात आपल्याला नाही आहे वेळ प्रत्येकाला आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यायला, पण असं एखादं काही शिबिर लावलं तर लोक आवर्जूनपणे येतात. तर अ, मी राजेंद्र साहेबांचे खूप अ, आभारी आहे की त्यांनी असं हे शिबिर लावलेलं आहे आणि सगळी मंगलानंद हॉस्पिटलची जी टीम आहे त्यांची मी खूप आभारी आहे.
अ, जसं आता आपण सांगितलं, फारच गरजेचं आहे. जसं राजेंद्र नगराळेजी पुढे आले, ते नेहमीच काही ना काही करत असतात, लोकांसाठी झटत असतात. अ, पण अ, अगर बघितलं गेलं तर प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये अशा प्रकारे जर आरोग्याचे शिबिरं लागले आणि खरोखर वारंवार लागले तर अ, कुठेतरी लोकांना फार मोठी मदत होईल असं वाटतं का?
हो, कारण का माहिती आहे का, आज आहे ना, आज अ, लोकांकडे पैसा हा खूप कमी आहे आणि आज आपण आता आमच्यासारख्या सामान्य स्त्रिया आहेत, तर आपण प्रत्येक वेळेला काय करतो, काय दुखलं खुपलं का आपण एक पेन किलर घेतो आणि जाऊन दे, आजचा दिवस आपला निघतो कसा तरी. पण आपल्याला जेव्हा ते जास्त दुखतं तेव्हा आपल्याला कळतं की आता आपल्याला डॉक्टरकडे जायची गरज आहे. आणि आपण जेव्हा डॉक्टरकडे जातो ती डॉक्टरची फी आपल्याला परवडण्यासारखी नसते. आणि असं जरी शिबिर लावतो त्याच्यातून आपल्याला कळतं की आपल्या शरीराला काय त्रास आहे. आणि अशी जर शिबिर प्रत्येक विभागात लागलीच पाहिजे आणि सगळं चांगलं असं एक हे नेहमी नेहमी वर्षातून महिन्यातून लागली तर बेस्टच आहे.
कधी लागली पाहिजे, म्हणजे वर्षातून का महिन्यातून?
वर्षातून तर इकडे आमचे नगरसेवक अनिलजी पाटणकर यांच्या माध्यमातूनही आपण असं शिबिर राबवत असतो. आणि प्रत्येक वेळेला राजेंद्र नगराळे साहेब हे प्रत्येक एक समाजसेवक या दृष्टीने ते प्रत्येक कार्यक्रमात, प्रत्येक शिबिरात आणि त्यांचं जे काम आहे ते भरपूर छान आहे आणि एकदम प्रामाणिकपणा आहे त्यांच्या कामात. आणि मी तर सांगते भाऊ, असं हे शिबिर आहे हे नेहमी महिन्याला लागलं तर बेस्टच आहे, पंधरा दिवसातून जरी लागलं तरी बस लोकांचं चांगलं होईल.
नक्की नक्की पंधरा दिवसातून लागलं तरी चांगलं आहे, महिन्यातून लागलं तरी चांगलं आहे. पण अशा प्रकारे हे जे आरोग्य शिबिर आहेत ह्याची फार गरज आहे. कोरोनानंतर प्रत्येकाला उपचार कुठेतरी परवडण्यासारखे नाही आहेत, महाग झालेले आहेत. वाटतंय का महाग झालेत उपचार का स्वस्त झाले?
हो, भरपूर महाग झालेत. नाही नाही, भरपूर महाग आहे.
महाग झालेत.
हो.
काय वाटतं तुम्हाला?
परवडण्यासारखंच नाहीये.
परवडत नाही. हा, तर काय करायला पाहिजे, काय करायला पाहिजे?
एक एक बोला तरी.
असे आरोग्य शिबिर ठेवायला पाहिजे का?
ठेवायला हवेतच. पंधरा दिवसाला, महिन्याला तरी.
हा, काय वाटतं तुम्हाला? फोनवरती. हा, आरोग्य शिबिर असे ठेवायला पाहिजे का डॉक्टरकडे गेले पाहिजे?
असं ठेवायला पाहिजे आरोग्य शिबिर.
हम्म
कारण का सर्वसामान्य लोकांकडे पैसे नसतात ना पुरेसे, त्यामुळे.
हा,
आणि हे राजेंद्र नगराळे साहेब नेहमी असं सतत काही ना काही करत असतात सर्वसामान्य माणसासाठी.
नक्की.
हा.
मावशी का हा अजून इथे आपल्या इथे ज्येष्ठ नागरिक आहेत, मी थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेतोय. त्यांच्यासाठी हा इथे अशा प्रकारे हे आयोजन केलेलं आहे. बाबा, कसं वाटतंय तुम्हाला हे उपचार इथे करण्यासाठी भेटतंय?
बरं.
समाधान आहे? नक्की. बाबा बोलतायत समाधान आहेत. तर खरोखरच इथे ज्येष्ठ नागरिक आहेत आपल्या बरोबर. काय सांगाल, कसं वाटतंय तुम्हाला इथे उपचार तुमच्यासाठी इथे आयोजित केलंय, कसं वाटतंय?
ठीक आहे, चांगला चांगल्या प्रकारे.
चांगलं आहे. फुकट आहे का पैसे देऊन आहे?
पैसे फुकट आहे.
फुकट आहे. हा, नक्की. तर आपल्याला बघितलं तर इथे फ्रीमध्ये इथे ठेवण्यात आलेलं आहे. बाबा, फ्रीमध्ये आहे का?
हा, फ्रीमध्ये फ्रीमध्ये व्हायलाच पाहिजे ना.
फ्रीमध्ये असं व्हायला पाहिजे का? शिबिराचं आयोजन व्हायला पाहिजे, गरज आहे का याची?
ना व्हायला पाहिजे ना, चांग गरज आहे ना जरूर आहे ना वयस्करांना.
गरज आहे. तर नक्की ज्येष्ठ नागरिकांकडनं आम्ही जाणून घेतलं. इथे जे फाईल आहे घेऊन सकाळपासून बसलेले आहेत, तर आपल्याबरोबर आहेत. आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेतोय किती लोक सकाळपासून आले.
आत्तापर्यंत तरी जवळपास पन्नास लोकांचं रजिस्ट्रेशन झालं आहे आणि
तर हां, तर काय वाटतंय अजून किती लोक येऊ शकतील?
अजून मला वाटतं अजून वीस तीस लोकं तरी येतील कमीत कमी.
अजून येतील दोन वाजेपर्यंत.
आपलं दोन वाजेपर्यंत आहे काय. हां.
नक्की. तर डॉक्टर आपल्या सोबत आहेत, आपण थोडक्यात त्या डॉक्टरांकडनं जाणून घेतोय, कारण की ते तपासणी करतायत.
काय अ, शरीरामध्ये त्रास आहे, काय शरीरामध्ये कमतरता आहे, त्याच्याबद्दल उपचार ते घेताना लोक त्यांच्याशी संवाद साधताना आपल्याला दिसत आहेत. तर आपण थोडक्यात डॉक्टरकडनं जाणून घेतोय काय उपचार आपण करताय आणि काय अ, आढळून येत आहे लोकांमध्ये.
आम्ही ऑर्थोपेडिक्सचे डॉक्टर आहोत. इथं आम्ही जनरल एक कॅम्प आयोजित केलेला आहे गरीब लोकांसाठी आणि अ, त्यांना जनरली फिजिओथेरपीज, काही मेडिसिन आमच्याकडे अवेलेबल असतील त्या आणि पुढचा योग्य तो सल्ला देण्याचं काम करतो आहे.
हड्डी हड्डीच्या ज्या गोष्टी आहेत ज्या अ, त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टीची कमतरता होते आणि कधीपासून ती सुरुवात होते आणि काय प्रिकॉशन घेतले पाहिजे?
जनरली भरपूर हाडाचे प्रॉब्लेम आहे व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियमच्या कमतरतेमुळे होतात. तर अ, त्यासाठी योग्य सकस आहार आणि व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम या सगळ्यांची टेस्ट करून आपण ते लवकरात लवकर फाइंड आउट करू शकतो की हे अ, जास्त झीज होऊ नये. वयोमानानुसार कॅल्शियमची बॉडीमध्ये कमतरता होत असते आणि बहुतांश प्रॉब्लेम हे त्याच अ, गोष्टीच्या कमतरतेमुळे होत असतात.
खाण्यामध्ये हो अ, अ, खाण्यामध्ये ज्या प्रकारे आता चेंजेस होत आहे.
अ, उन्हात जाणं, उन्हात ज- अ, सकाळी अ, संध्याकाळी उन्हात उभं राहणं आणि व्हिटॅमिन डीसाठी सगळ्यात जास्त तेच अ, महत्त्वाचं आहे आणि सकस आहार, घरचा आहार घेतला तरी तो पुरेसा असतो.
नक्की. खूप खूप धन्यवाद दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. तर आपल्याबरोबर काही लोक अजून आहेत, मी थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेतोय, कारण की थेट आपल्याबरोबर ते लाईव्ह जोडलेले आहेत. तर अ, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय कारण की इथले स्थानिक आहेत. अ, काय वाटतंय तुम्हाला आत्ताचं जे वातावरण बघितलं कोरोना नंतरचं, तर आरोग्य ज्या गोष्टी आहेत त्या महागावल्या आहेत असं भरपूर लोक बोलत आहेत, मग अशा प्रकारचे शिबिर किती महत्त्वाचे आहेत?
खूपच महत्त्वाचे आहेत. तर सर्वप्रथम छत्रपती शिवाजी सेवा मंडळ आणि मंगल आनंद हॉस्पिटल आणि आमच्या आयुष्यात नेहमी मंगल करून आनंद देणारे आमच्या राजा माणूस म्हणजे राजेंद्र नगराळे साहेब असे विविध उपक्रम राबवत असतात, जेणेकरून अनेकांना मोफत याचा उपयोग करून घेता येईल. केवळ आरोग्य शिबिर नव्हे तर इथं योगासनाचे अभ्याससुद्धा ते मोफत या ठिकाणी देत असतात. शताब्दीसारखं रुग्णालय जे आता बंद होण्याच्या वरती आहे त्यासाठी ते आंदोलन करत असतात. हे सगळं करण्याचं मुख्य कारण म्हणजे जसं तुम्ही म्हणालात की वाढत जाणारी महागाई, औषधांची महागाई आणि जी सोयी सोयी सुविधा आहेत त्या खूप कमी प्रमाणात उपलब्ध आहेत. त्यामुळे असे शिबिर राबवणं खूप गरजेचं आहे, ही काळाची गरज आहे.
गरजे गरजे काय वाटतं मावशी, शिबिर महत्वाचं आहे?
हो, शिबिर तर खूप महत्त्वाचं आहे, कारण आमच्या इथे शताब्दी हॉस्पिटल असून नसल्यासारखं आहे. इथे काही गै सोयीच नाही ते.
अच्छा, कुठे उपचाराला जावं लागतं तुम्हाला?
तर आम्हाला उपचाराला सायन हॉस्पिटल, केम हॉस्पिटल, राजेवाडी अशा हॉस्पिटलला ना लांब पडतं, खूप लांब पडतं, तणाव वाढतो आणि काही वेळेला तर सिरियस पेशंट असलं तर तो रस्त्यातच त्याचं सगळं अर्ध्यावरच संपतं.
जवळ पडतं का लांब पडतं? तणाव वाढतो. तर नक्कीच हां,
त्यामुळे इथे जर अशा सोयी जर असल्या शताब्दी हॉस्पिटलला तर ते खूप महत्त्वाचं आहे, कारण इथून लोकांना खूप लांब जावं लागतं. अशी शिबिरं जर घेतली तर वयोवृद्ध माणसांच्या सोयी होतील आणि त्या लोकांच्यासाठी काही म वयोवृद्ध लोकांना पैसा पण नसतो, खर्च करायला.
शताब्दी हो शताब्दी रुग्णालय चालू राहिलं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे,
शता हो, शताब्दी रुग्णालय तर चालू राहिलं पाहिजे आणि चांगलं झालं पाहिजे. तिथे डॉक्टरांच्या सोयी झाल्या पाहिजेत आणि प्रत्येक ह्याच्या मशीनी असं अजून तर दिसत नाही आहे.
झालं पाहिजे. होतंय का? होतंय, दिसत नाही, चालू आहेत.
आंदोलनं चालू आहेत.
अच्छा, काय वाटतं मावशी?
पण पहिलं आम्हाला असं वाटलं की शताब्दी हॉस्पिटल आमच्यासाठी जवळपास आहे आमच्याजवळ, म्हणून आम्हाला जरा बरं वाटत होतं. पण आता त्याचं काय खरंच नाही.
खरंच नाही. आता आमदार साहेब निवडून आलेत, मग ते करतील का असं वाटतंय?
तसंच आता कर करायला पाहिजे त्यांनी, करायला पाहिजेत ना त्यांनी.
काहीतरी
आम्हा हां पाहिजेत, हो पाहिजे.
करायला पाहिजे. हा, करतील का आमदार साहेब काहीतरी करतील का आता?
आता किती म्हणजे आता जेव्हापासून आम्ही आहोत संघटनेमध्ये, त्या प्रत्येकजण तिकडे उ- उपोषणाला बसतंय किंवा प्रत्येक जण लेटर देत आहेत, कागदी व्यवहार चालतो, पण अजूनपर्यंत कुठे चिन्ह दिसलेली नाहीत. आणि आमदारांनी केलं तर ठीकच आहे, चांगलं आहे ना लोकांसाठी.
व्हायला पाहिजे का? ठीकच आहे, चांगलंच आहे. हा, नक्की.
हा.
तर आपण बघितलं की ते शताब्दी रुग्णालय त्याचा ताणतणाव जर जर बंद झालं तर त्याचा ताणतणाव कुठेतरी इथल्या रहिवाशांवरती तो दिसेल आणि लोकांना राजावाडी सायन रुग्णालयामध्ये जावं लागतं, फारच अवघड परिस्थिती असते. वयोवृद्ध लोक आहेत, तिथपर्यंत पोहोचणं त्यांना साध्य नसतं. पण अशामध्ये अत्याधुनिक हॉस्पिटल उभार उभारणी करणं फारच गरजेचं आहे, कारण आता ज्या प्रकारे कोरोनानंतर लोकांना आरोग्याची फार काळजी आहे, तर अशा प्रकारे शताब्दी रुग्णालयाकडेही सरकारने लक्ष देणं फारच महत्त्वाचं आहे, जेणेकरून लोकांची कुठेतरी हालाल होणार नाही, लोकांना एक कुठेतरी दिलासा भेटेल. तर हे पाहणं महत्त्वाचं राहील आणि अशा प्रकारे शिबिरचं आयोजन होणंही फारच महत्त्वाचं आहे. तर नक्कीच आपल्याला या संदर्भात काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया करायला विसरू नका. बातमी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहत राहा prabhavshali news.